नमस्कार, मी पंजाब डख सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे. राज्यात आजपासून राज्यात म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 8 जुलै 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे, ज्यांनी पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडं जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे, तिकडं पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यातनं 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल. धन्यवाद.